नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इथे मात्र शुभाच्या घरी तिची बहीण आलेली असते आणि आता त्यानंतर समीर हे बघताच मावशी तू केव्हा आलीस असं विचारत तिच्या पायावगडे पडतो आणि आनंदाने त्याच्या लहान्या बहिणीला पण जवळ घेतो. तेव्हा मात्र त्याची मावशी म्हणू लागते, बघ बाळा, अशा पाया पडायच्या असतात मावशीच्या, नाहीतर तू नुसती आल्यापासून सगळ्यांना मिठ्याच मारत बसली आहे. तेव्हा ती म्हणते की त्यात काय झालं, आता दादा काय बाळ थोडी राहिला आहे, दादाला एक बाळ आहे असं म्हणून ते सगळेजण एकमेकांची गंमत करू लागतात. इतक्यातच आता थांबा म्हणून आवाज येतो म्हणून सगळेजण मागे वळून बघतात तर सीमाने सगळ्यांना आवाज दिलेला असतो आणि सगळेजण तिच्या वागण्याकडे आश्चर्याने बघू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ती विचारू लागते, काय एवढंच सामान, अजून सामान तुमच्या कारमध्ये असेल ना? तर तेव्हा मावशीचे मिस्टर म्हणू लागतात, नाही आम्ही बसने आलो आहे. तर तेव्हा ती म्हणते, बसने कसे काय आलात तुम्ही, तुमच्याकडे तर कार आहे ना? आणि असे अनेक प्रश्न ती विचारू लागते. तेव्हा मात्र आता सीमाचा स्वभाव तिच्या मावशी काकांना फारच विचित्र वाटत असतो. एवढ्यात आता शुभा तिथे स्वीटीची ओळख करून देते की ही मकरंदची होणारी बायको आहे आणि हे बघून मात्र आता त्यांना सुद्धा स्वीटी खूपच आवडते. आणि आता त्यानंतर मावशीला तिची मुलगी सांगू लागते की मकरंद दादासारखीच तिची बायको पण खूप हुशार आहे बरं का. आणि इकडे स्वीटीचं कौतुक सीमाला बघवत नाही आणि ती तिला मागे ढकलते आणि म्हणते, पण मी यांची मोठी सून आहे आणि सगळ्यात पहिली सून मी आहे. हे बघून मात्र आता शुभाला तिचं वागणं खटकतं आणि घरातल्या कोणालाच आता सीमाचं वागणं पटत नाही. मालिकेच्या येणाऱ्या नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.